विधानसभेचा निकाल लागला, महायुतीला 230 जागांसहित मजबूत असं बहुमत मिळालं. मात्र शपथविधी सोहळ्याचा मुहूर्त आला तो आज म्हणजेच 12 दिवसांनी. कारण होतं एकनाथ शिंदेंची नाराजी. मुख्यमंत्री पद द्यायचं नसेल तर एकतर मला गृहमंत्री पद तरी द्या, अन्यथा मी उपमुख्यमंत्री पदाची शपथच घेणार नाही, अशी भूमिका एकनाथ शिंदेंची असल्याच्या बातम्या फुटल्या. त्यातच एकनाथ शिंदे अचानक मूळ गावी साताऱ्याला गेले, तिथून परत आले, नंतर ते आजारी असल्याचं समजलं. मात्र तरीही त्यांच्या नाराजीच्या बातम्या जोर धरतच होत्या. काल महायुतीची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. त्यात आपल्या पक्षानं devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आणि सर्व चर्चांना पूर्णविराम दिला. तसंच उपमुख्यमंत्री पद न स्वीकारण्याच्या भूमिकेत असलेले शिंदे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ सुद्धा घेणार असल्याचं बोललं जातंय. मात्र सुरुवातीला ताणून धरलेल्या एकनाथ शिंदेंनी अचानक आपली तलवार म्यान का केली, अशी नेमकी काय कारण आहेत ज्यामुळे शिंदेंना इच्छा असूनही भाजप समोर जास्त ताणून उपयोग होईना? एकतर शिंदे कुठे आणि कसे गणलेत ते सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. एकनाथ शिंदेंना अचानक आपली तलवार म्यान करावी लागली याचं पहिलं कारण म्हणजे आकड्यांची गडबड. होय, महायुतीत भाजपला सर्वाधिक 132 जागा जिंकता आल्यात. त्या खालोखाल शिंदे गटाला 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागांवर यश आलंय. बहुमत सिद्ध करण्यासाठी 145 आमदारांची गरज असते. अशावेळी शिंदेंनी जरी भाजपला पाठिंबा दिला नसता तरी अजित पवारांच्या मदतीने किंवा अपक्षांच्या मदतीने भाजपला सरकार स्थापन करणं शक्य होतच. म्हणूनच की काय एकनाथ शिंदेंनी ज्या काही मागण्या भाजपकडे केल्या त्या सर्व मागण्यांना भाजपकडून केराची टोपली दाखवण्यात आली आहे. भाजपला 132 जागा जिंकता आल्या, तिथेच खरं तर एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर संपली होती. एकनाथ शिंदे गावी आजारी असतानाच आणि त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू असतानाच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शपथविधीची तारीख डायरेक्ट ट्विट करून जाहीर केली. तेव्हाच खरं तर भाजपने एकनाथ शिंदेंना इशारा दिला होता. यापूर्वी 2019च्या विधानसभेला भाजपला 105 जागा जिंकता आल्या होत्या. त्यावेळी सरकार स्थापन करण्यासाठी भाजपला उद्धव ठाकरेंशिवाय पर्यायच नव्हता. मात्र आता तशी परिस्थिती राहिलेली नाहीये. शिंदे नसले तरी अजितदादा आहेतच, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी कितीही ताणून धरलं तरी अखेर भाजप समोर त्यांना माघार घ्यावीच लागली. एकनाथ शिंदेंना अचानक आपली तलवार म्यान करावी लागली याचं दुसरं कारण म्हणजे परतीचे कापलेले दोर. भाजपने काहीही केलं, कितीही कमी मंत्रिपद दिली तरी एकनाथ शिंदेसमोर ते स्वीकारण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. याचं कारण म्हणजे ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे जाऊ शकत नाहीयेत.
Eknath Shinde आणि त्यांच्या 40 आमदारांच्या बंडखोरीनंतर उद्धव ठाकरेंनी अतिशय कडक शब्दात त्यांचा समाचार घेतला होता. तर दुसरीकडे शिंदेंचे आमदार आणि खुद्द एकनाथ शिंदेंनी सुद्धा उद्धव ठाकरेंवर टीका करण्याचं धाडस दाखवलं. एकूणच काय तर दोन्हीही शिवसेनेतील नेते एकमेकांपासून फार दुरावलेत. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंचा पक्ष फोडला, नंतर निवडणूक आयोगाने शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असल्याचं सांगत धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा उद्धव ठाकरेंकडून काढून घेतलं आणि एकनाथ शिंदेंना दिलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे मुख्य शत्रू भाजप नसून ते एकनाथ शिंदे आहेत. ठाकरेंच्या प्रत्येक जाहीर सभेत सर्वाधिक टीका एकनाथ शिंदेंवरच झाली आहे. त्यामुळे भाजपशी वाकडे घेऊन शिंदेसमोर दुसरा कोणता असा ठोस पर्याय सुद्धा नव्हता. त्यामुळे त्यांना अखेर भाजप समोर शरणागती पत्करावी लागलीच. एकनाथ शिंदेंना अचानक आपली तलवार म्यान करावी लागली याचं तिसरं कारण म्हणजे सहकारी आमदार फुटण्याची शक्यता. एकनाथ शिंदेंनी सत्तेला लात मारली असती तर त्यांच्याकडील बरेच आमदार भाजपकडे जाण्याची शक्यता होती. एकनाथ शिंदेंचे आमदार हे सत्तेशिवाय राहतील अशी परिस्थिती अजिबात नव्हती. म्हणूनच की काय निकालाच्या पहिल्या दिवसापासून एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं यासाठी काही आमदार सातत्याने प्रयत्नशील होते. मंत्रीपद मिळालं नाही तर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पद आणि दुसरं कोणतंही पद घ्यावं आणि सत्तेत राहावं हाच आग्रह शिंदेंच्या आमदारांनी सुरुवातीपासूनच कायम ठेवला. एकीकडे एकनाथ शिंदे हे नाराज असल्याच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे शिंदे गटातील अनेक आमदार मात्र मंत्रिपदासाठी लॉबिंग करत असल्याचं दिसत होतं. म्हणजेच काय तर कोणत्याही परिस्थितीत सत्तेत बसायचंच हे शिंदेंच्या आमदारांनी पक्कं ठरवलंच होतं. जे आमदार सत्तेसाठी उद्धव ठाकरेंना सोडू शकतात तर ते एकनाथ शिंदेंना का सोडू शकत नाहीत, अशा चर्चाही दबक्या आवाजात राजकीय वर्तुळात सुरू होत्या. अखेर आमदारांच्या दबावापुढे एकनाथ शिंदेंना नमती भूमिका घ्यावीच लागली आणि अखेरच्या क्षणी आपली तलवार म्यान करावी लागली. बाकी तुम्हाला काय वाटतंय, एकनाथ शिंदेंनी आपली तलवार म्यान का केली असेल? भाजपाने त्यांना गृहमंत्रीपद देण्यास नकार दिल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेंनी सत्तेत राहणं तुम्हाला योग्य वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.